नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Mastermind GK चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण आज या व्हिडिओमध्ये सगळे क्रीडा टॉपिकचे इम्पॉर्टंट MCQ cover करणार आहोत. चला तर बघूया पहिला प्रश्न. ICCचा फेब्रुवारी 2025चा सर्वोत्तम पुरुष खेळाडू पुरस्कार कोणाला मिळाला? बरोबर उत्तर आहे शुभमन गिल. प्रश्न क्रमांक 2. भारतीय कुस्ती महासंघावरील बंदी केंद्र सरकारने कधी मागे घेतली? बरोबर उत्तर आहे 11 मार्च 2025. प्रश्न 3. WPL 2025चा अंतिम सामना कोणत्या मैदानावर पार पडला? बरोबर उत्तर आहे ब्रेबॉर्न स्टेडियम, मुंबई. आणि WPL म्हणजे वुमन प्रीमियर लीग. प्रश्न क्रमांक चौथा. 18व्या IPL 2025 स्पर्धेचा विजेता संघ कोणता? बरोबर उत्तर आहे रॉयल चॅलेंजर्स बंगळूर. प्रश्न क्रमांक 5. कोणत्या खेळाडूने IPL 2025मध्ये सर्वाधिक षटकार मारले? बरोबर उत्तर आहे निकोलस पुरन. प्रश्न क्रमांक 6. कोणत्या खेळाडूने 1 एप्रिल 2025 रोजी आंतरराष्ट्रीय हॉकीमधून निवृत्ती घेतली? बरोबर उत्तर आहे वंदना कटारिया. प्रश्न क्रमांक 7. WPL 2025चा मालिकावीर पुरस्कार कोणाला मिळाला? बरोबर उत्तर आहे नताली सायव्हर ब्रेट. प्रश्न 8. महाराष्ट्रातील कोणत्या खेळाडूला श्री शिवछत्रपती जीवनगौरव पुरस्कार मिळाला? बरोबर उत्तर आहे शकुंतला खटावकर. शकुंतला खटावकर यांना कबड्डीसाठी श्री शिवछत्रपती जीवनगौरव पुरस्कार मिळाला. प्रश्न 9. सन 2025ची खेलो इंडिया पॅरा गेम्स स्पर्धा कोठे पार पडली? बरोबर उत्तर आहे नवी दिल्ली. प्रश्न क्रमांक 10वा. महिलांच्या प्रीमियर लीगमध्ये उदयोन्मुख खेळाडूचा पुरस्कार कोणाला मिळाला? बरोबर उत्तर आहे अमनजोत कौर. प्रश्न क्रमांक 11वा. सन 2025ची आशियाई अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा कोठे आयोजित केली होती?
बरोबर उत्तर आहे अम्मान, जॉर्डन. प्रश्न क्रमांक 12वा. खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा 2025मध्ये पदक तालिकेत महाराष्ट्राचे स्थान काय होते? बरोबर उत्तर आहे पहिले. खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा 2025मध्ये महाराष्ट्राचा संघ 158 पदके मिळवून प्रथम स्थानी राहिला. प्रश्न क्रमांक 13वा. कसोटी क्रिकेटमध्ये 7 द्विशतके करणारा जगातील पहिला खेळाडू कोण आहे? बरोबर उत्तर आहे विराट कोहली. प्रश्न क्रमांक 14वा. सन 2025च्या विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत भारताच्या कोणत्या नेमबाजाने 50 मीटर रायफल पोझिशन प्रकारात सुवर्णपदक जिंकले? बरोबर उत्तर आहे सिफ्त कौर सामरा. प्रश्न क्रमांक 15. सन 2025च्या खेलो इंडिया युथ गेम्समध्ये महाराष्ट्राचे किती खेळाडूंचे पथक सहभागी झाले होते? बरोबर उत्तर आहे 437. प्रश्न क्रमांक 16वा. खेळाडूंना दिल्या जाणाऱ्या श्री शिवछत्रपती खेळाडू पुरस्काराचे स्वरूप काय आहे? बरोबर उत्तर आहे 3 लाख रुपये. प्रश्न क्रमांक 17वा. सन 2025ची विश्वचषक बॉक्सिंग स्पर्धा कोठे आयोजित केली जाईल? बरोबर उत्तर आहे ब्राझील. सन 2025ची पहिली बॉक्सिंग विश्वचषक स्पर्धा ब्राझील देशात आयोजित केली जाईल. प्रश्न क्रमांक 18वा. कोणत्या वर्षाची महिला प्रीमियर लीग मुंबई इंडियन्सने जिंकली नाही? बरोबर उत्तर आहे 2024. 2024 सालची महिला प्रीमियर लीग रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूने जिंकली होती. प्रश्न क्रमांक 19. चीनमध्ये आयोजित एशियन कबड्डी चॅम्पियनशिपमध्ये महिला गटाचे विजेतेपद कोणी जिंकले? बरोबर उत्तर आहे भारत. भारताने महिला गटात अंतिम फेरीत इराणला हरवून विजेतेपद जिंकले.
प्रश्न क्रमांक 20. सन 2025मध्ये ऑलिंपिक क्रीडा स्पर्धा कोठे आयोजित केली जाणार आहे? बरोबर उत्तर आहे ब्रिस्बेन. प्रश्न क्रमांक 21. ICCच्या पहिल्या महिला आणि सर्वात तरुण अध्यक्षा कोण बनल्या? बरोबर उत्तर आहे कॅथी कॉव्हेंट्री. ICCच्या पहिल्या महिला आणि सर्वात तरुण अध्यक्षा कॅथी कॉव्हेंट्री या झिम्बाब्वेच्या आहे. प्रश्न क्रमांक 22. सन 2025ची आशियाई बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धा कोणत्या देशात आयोजित केली होती? बरोबर उत्तर आहे चीन. सन 2025ची आशियाई बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धा निंगबो, चीन येथे आयोजित केली होती. प्रश्न क्रमांक 23. चीनमध्ये आयोजित एशियन कबड्डी चॅम्पियनशिपमध्ये महिला गटाचे विजेतेपद कोणी जिंकले? बरोबर उत्तर आहे भारत. प्रश्न क्रमांक 24. पुण्यातील Billie Jean King Cup tennis स्पर्धा 2025 कोठे आयोजित केली जाईल? बरोबर उत्तर आहे पुणे. प्रश्न क्रमांक 25. ऑगस्ट 2025मध्ये घोषित करण्यात आलेल्या राष्ट्रीय क्रीडा पुरस्कारामध्ये ध्यानचंद जीवनगौरव पुरस्कार कोणाला मिळाला? बरोबर उत्तर आहे मुरलीकांत पेटकर. प्रश्न क्रमांक 26. सन 2025ची पहिली बीच खेलो इंडिया क्रीडा स्पर्धा कोठे आयोजित केली होती? बरोबर उत्तर आहे दीव. प्रश्न क्रमांक 27. सुपर 500 स्पर्धेत विजेतेपद कोणत्या बॅडमिंटन खेळाडूने जिंकले? बरोबर उत्तर आहे अक्षय जोशी. प्रश्न क्रमांक 28. सन 2025ची आशियाई योगा स्पर्धा कोठे आयोजित केली होती?
बरोबर उत्तर आहे दिल्ली. प्रश्न 29वा, भारतीय फुटबॉल संघाचे प्रशिक्षक कोण आहे? बरोबर उत्तर आहे मनोला मार्कवेझ. प्रश्न क्रमांक 30, भारताची महिला बॅडमिंटन खेळाडू मालविका बनसोड कोणत्या शहराची आहे? बरोबर उत्तर आहे नागपूर. प्रश्न क्रमांक 31, सन 2025ची खेलो इंडिया यूथ गेम्स स्पर्धा कोठे आयोजित केली होती? बरोबर उत्तर आहे बिहार. सन 2025ची सातवी खेलो इंडिया यूथ क्रीडा स्पर्धा बिहार राज्यात आयोजित केली होती. प्रश्न क्रमांक 32, सन 2025च्या खेलो इंडिया यूथ गेम्समध्ये महाराष्ट्राचे किती खेळाडूंचे पथक सहभागी झाले होते? बरोबर उत्तर आहे 437. प्रश्न क्रमांक 33, सन 2025च्या विश्वचषक तिरंदाजी स्पर्धेत कंपाऊंड प्रकारात भारताच्या कोणत्या खेळाडूने सुवर्णपदक पटकावले? बरोबर उत्तर आहे ज्योती सुरेखा. प्रश्न क्रमांक 34वा, ऑगस्ट 2025मध्ये जागतिक सायकलिंग क्रमवारीत भारताचा क्रमांक कोणता आहे? बरोबर उत्तर आहे तिसरा. प्रश्न क्रमांक 35वा, सन 2025ची आशियाई ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धा कोणत्या देशात आयोजित केली होती? बरोबर उत्तर आहे दक्षिण कोरिया.
प्रश्न 36वा. जुलै 2025मध्ये चीनमध्ये आयोजित एशियन कबड्डी चॅम्पियनशिपमध्ये पुरुष गटाचे विजेतेपद कोणी जिंकले? बरोबर उत्तर आहे भारत. भारताने अंतिम फेरीत पाकिस्तानला हरवून विजेतेपद जिंकले. प्रश्न क्रमांक 37वा. भारताची महिला हॉकी खेळाडू वंदना कटारिया हिने कधी आंतरराष्ट्रीय हॉकीमधून निवृत्ती घेतली? बरोबर उत्तर आहे 1 एप्रिल 2025. प्रश्न क्रमांक 38. 2025च्या इंडियन प्रीमियर लीग IPLमध्ये कोणत्या टीमने फेअर प्ले अवॉर्ड जिंकला? बरोबर उत्तर आहे लखनौ सुपर जायंट्स. प्रश्न क्रमांक 39. सन 2025च्या खेलो इंडिया पॅरा गेम्समध्ये पदक तालिकेत महाराष्ट्राचे स्थान काय होते? बरोबर उत्तर आहे पाचवे. प्रश्न क्रमांक 40वा. राष्ट्रीय क्रिकेट निवड समितीचे अध्यक्ष कोण आहेत? बरोबर उत्तर आहे अजित आगरकर. प्रश्न क्रमांक 41. सन 2025च्या 18व्या IPL स्पर्धेत कोणत्या संघाने पहिल्यांदा विजेतेपद पटकावले? बरोबर उत्तर आहे रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू. प्रश्न क्रमांक 42वा. सन 2025ची विश्वचषक बॉक्सिंग स्पर्धा कोठे आयोजित केली जाईल? बरोबर उत्तर आहे ब्राझील. प्रश्न क्रमांक 43. सन 2025च्या 18व्या IPL स्पर्धेतील सुपर स्ट्रायकर पुरस्कार कोणाला मिळाला?
बरोबर उत्तर आहे वैभव सूर्यवंशी. प्रश्न क्रमांक 44. जगातील सर्वात तरुण ग्रँडमास्टर बनणारी पहिली भारतीय महिला कोण? बरोबर उत्तर आहे हम्पी कोनेरू. कोनेरू हम्पी ही पहिली भारतीय महिला वयाच्या 15व्या वर्षी सर्वात तरुण ग्रँडमास्टर बनली. प्रश्न क्रमांक 45. क्रिकेटमधील बॅटची रुंदी किती असते? बरोबर उत्तर आहे 10.79 सेंटीमीटर. प्रश्न क्रमांक 46. भारताचा धावपटू अविनाश साबळे कोणत्या जिल्ह्यातील आहे? बरोबर उत्तर आहे बीड. प्रश्न क्रमांक 47. सन 2025ची चॅम्पियन्स लीग फुटबॉल स्पर्धा कोणत्या शहरात आयोजित केली होती? बरोबर उत्तर आहे म्युनिक. प्रश्न 48वा. सन 2025च्या लॉस एंजेलिस ऑलिम्पिकमध्ये कोणत्या खेळाचा समावेश केला नाही? बरोबर उत्तर आहे कबड्डी. प्रश्न क्रमांक 49वा. सन 2025च्या पॅरिस डायमंड लीग स्पर्धेत Neeraj Chopra ने किती मीटर भालाफेक करून सुवर्णपदक पटकावले? बरोबर उत्तर आहे 88.16 मीटर. प्रश्न क्रमांक 50वा. महाराष्ट्राचा उंच उडी खेळाडू कोण आहे? बरोबर उत्तर आहे सर्वेश कुशारे.